आजच्या 52व्या पालघर जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनानिमित्त उपस्थित मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदासजी पाडवी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय आमचे मित्र रवींद्रजी शिंदे, माध्यमिक व प्राथमिक शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद सदस्या माझ्या सौभाग्यवती सारिका निकम, सन्माननीय व्यासपीठ आणि खास करून ज्यांनी आमच्यासाठी हे कॉलेज दिले, या कॉलेजचे प्राचार्य यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा, का कुठल्या प्रकारचं हे न करता अगदी जवळच कॉलेज उपलब्ध करून दिल्याबद्दल. भागवत मॅडमनी सांगितलं किती विषयावर विज्ञान आहे, काय आहे. विज्ञान नसतं, मगाशी सांगितलं विज्ञान, फादरनी सांगितलं की विज्ञान आहे म्हणून आनंद आहे, पण विज्ञान आहे म्हणून माणूस तेवढा दुःखी पण आहे. विज्ञान आहे म्हणून प्रगती आहे, विज्ञान आहे म्हणून अधोगती पण आहे, विज्ञान आहे म्हणून निसर्गाचा ऱ्हास आहे, विज्ञान आहे म्हणून प्रचंड गती पण आहे. विज्ञानाचे जेवढे फायदे आहेत तेवढे तोटे पण आहेत. मात्र विज्ञान कुठल्या पद्धतीने, शास्त्र कुठल्या पद्धतीने निर्माण व्हावे हे आपल्या हातात असणं खूप गरजेचं असतं. विज्ञानामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र हे अनेक विषय आपण हाताळतो. जी विज्ञान प्रदर्शन असतात ते एक विज्ञान प्रदर्शन एक व्यासपीठ विद्यार्थ्यांना तयार करून देण्यासाठी त्याची कल्पकता, त्याचे ज्ञान, त्याचं नॉलेज हे गेल्या कित्येक वर्षापासून विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी अनेक शालेय स्तरावर कार्यक्रम अवलंबले जातात. त्याच्यातच हा विज्ञान प्रदर्शन हा कार्यक्रम आहे. या विज्ञान प्रदर्शनामधून एखादा चांगला शास्त्रज्ञ घडतो. शास्त्रज्ञ घडण्यासाठी कुठल्या प्रकारचा पैसा अडका लागत नाही, श्रीमंती लागत नाही. सगळ्यात ज्वलंत उदाहरण असेल डॉक्टर APJ Abdul Kalam. एक रुपया नसताना, गरिबी असताना, आत्ताच आम्ही अब्दुल कलामाच्या घरी गेलो, अजून घर त्यांचं तसंच आहे, थोडं दुमजली वाढवले आहे. म्हणजे विज्ञानात पुढे जाण्यासाठी कुठल्या प्रकारची गरिबी येण्याचं कारण नाही. आपल्याकडे जर ज्ञान असेल, नॉलेज असेल तर आपण कुठेच्या कुठे जाऊ शकतो. या ठिकाणी म्हणजे विज्ञानामुळे माणूस काय करू शकतो, साधा विषय आहे. या हॉलमध्ये विज्ञान होतं म्हणजे बघा विज्ञानामुळे काय घडतं. फॅन फिरतात, फक्त लाईटमुळे किती गोष्टी होतात बघा. फॅन फिरतात, इथे माईक चालू आहे, ट्यूबलाईट चालू आहे, AC आहे, बर्फ होतं, जो बर्फ आहे तोच त्या लाईटने वितळता पण येतो. ही विज्ञानाचा चमत्कार आहे. आपण या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे, प्रत्येक गोष्टीकडे जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोनाने बघितलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये विज्ञान आहे, शास्त्रज्ञ आहे. जर विज्ञान नसतं, आता जी खुर्ची बनवली आहे तर कोणीतरी शास्त्रज्ञ नसेल. वाईट वाटतं का ज्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप मारण्यासाठी आमचे सन्मान्य पदाधिकारी आवश्यक असणं गरजेचं होतं. जर हितेश भाऊ जर विज्ञान नसतं, माझ्याकडे गाडी नसती तर मी पण आलो नसतो, कारण मी मोखाड्याहून आलोय. विज्ञान होतं म्हणून मी इथपर्यंत पोहोचलोय. इथून मोखाडा एवढा लांब आहे तरी सुद्धा आम्ही विज्ञानामुळे गाडी निर्माण झाली, त्या गाडीमध्ये आम्ही बसून आलो. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग घेतलेला आहे, काही लोक आपली कल्पकता, आपली बुद्धी, आपली जे काही आहे, कुठलीही गोष्ट असेल ती आपल्या डोक्याने बनवा. साधी होडी असेल, साधं विमान असेल, म्हणजे ते आपण जे उडवतो, जे कागदाचं बनवतो, ते आपण बनवा. आपण बनवलं तरच त्या विज्ञान प्रदर्शनाला काहीतरी महत्व आहे. एखादा बाजारात जाऊन किंवा आई वडिलांना करून किंवा एखाद्याला कोणाला तरी घरून धरून आणि सहभाग घ्यायचा म्हणून सहभाग घेऊ नका. इथे जे परीक्षक आलेले आहेत त्या परीक्षकांना नम्रपणे सांगतो, एखादा महागडा हे असेल विज्ञान प्रदर्शनामध्ये, एखादा महागडा असेल, त्या महागड्या विज्ञान प्रदर्शनाला गुण न देता ज्या मुलांनी स्वतःनी बनवलं, त्याच्या कल्पकतेने, त्याच्या डोक्याने, त्यालाच मार्क द्या, अशा प्रकारे तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. कारण त्या विद्यार्थ्यांनी बनवले आहे, त्याच्या कलेने बनवले आहे, त्याच्या बुद्धीने बनवले. तरी पैसे नसतील त्याला, जरी काही नसेल, बघा काही विद्यार्थी असतात तर त्यांनी काही जणांनी आपण स्वतःहून बनवले आहे. विज्ञान प्रदर्शनामध्ये काय होतं, कुठेतरी जातात, मार्केटमध्ये जातात, आयती वस्तू घेऊन येतात, ती विज्ञान प्रदर्शन मांडायचं म्हणून मांडतात, पप्पा, डॅडी, मम्मी कोणीतरी देतं म्हणून चला बनवा ठेवा, असं करू नका. या विज्ञान प्रदर्शनामधून जर आपण आपल्या कल्पकतेने, आपण आपल्या बुद्धीने एखादी वस्तू बनवली तर एखादा माणूस या पालघर जिल्ह्यातला APJ Abdul Kalam बनवू शकतो, 100%.